पंकज खंबाई.
अ, काय सांगाल, विधानसभेच्या निवडणुका लागल्या आहे, तुम्ही तरुण आहात, नोकऱ्यांच्या आमिष सरकारकडून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिले जाते, कोणतंही सरकार असो, या संदर्भात काय वाटतं तुम्हाला, युवक म्हणून काय वाटतं?
सगळ्यात प्रथम तुमच्या चॅनलचं आम्ही स्वागत करतो. आणि सतरा संवर्गामध्ये मध्ये यांनी जी भरती काढली आता ह्या सगळ्या टेम्परवारी, सध्या टेम्परवारीच ठेवल्या. त्याच्या पाठीमागे अजून काही हे त्याचं ते धोरण नाही सरकारचं, म्हणजे केव्हाही ठेवायचं आणि केव्हाही काढायचं ही पद्धत करून ठेवली त्यांनी.
आणि काय केलं पाहिजे नक्की त्याच्यामध्ये, काय उपाययोजना भरती केले पाहिजे?
त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना परमानंट नोकऱ्या द्यायला पाहिजे, ऑर्डर द्यायला पाहिजे होत्या परमानंट. तसं काही अजून अजून तर काहीच नाही.
आपल्या भागात अ, सार्वजनिक ज्या सुविधा आहेत त्या कशा आहेत?
सार्वजनिक सुविधा पाहिल्या तर ना आमच्या गावामध्ये आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेठ तालुका फक्त हा ना मतदानासाठीच फक्त आहे का, पहिला मुद्दा. त्याच्यानंतर फक्त दिंडोरीचाच हे धरले जातं का, पेठ तालुक्यामध्ये काहीच नाही का? मग फक्त मतदानासाठीच पेठ तालुका असतो का?
बरोबर. पेठ तालुका पेठ तालुक्यामध्ये काय काय
त्याच्यामध्ये पेठ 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 सारख्या ठिकाणी बेरोजगारी फार आहे. पेठ पेठ तालुक्या ठिकाणी एखादी M I D C M I D C पाहिजे. आम्ही अपेक्षा करतो का चारोस्कर साहेबांनी तेवढी अपेक्षा पूर्ण करावी, जेणेकरून बेरोजगारांना, तरुणांना रोजगार उपलब्ध होईल, एवढी एक अपेक्षा बाळगतो.
बेरोजगारांना तरुण रोजगार उपलब्ध आहे.
हो,
मूलभूत सुविधा काय भेटत नाही नेमक्या इथं या भागामध्ये, पेठमध्ये मूलभूत सुविधा काय आभास आहे का, काय सुविधांचा आभास आहे?
मूलभूत काय सगळे रस्ते बिस्ते सगळे जसंच्या तसेच पडेल आहे. आजही रस्त्यांची अवस्था पाहिली तर एकदम भयंकर आहे आमच्याकडं तर पेठमध्ये. आता तुम्ही पाहिलं असेल, तुम्ही इकडनं मध्ये येऊन जर कोटंबीचं तिकडे हवे सोडून जर दुसरे रस्त्याला गेले असाल, तुम्ही रस्त्याची दुरावस्था पाहिली असाल.
बरोबर.
मग सरकार फक्त हे काय फक्त मतदानासाठीच असतं का?
अ, आपल्याकडे अ, विद्यमान आमदार कोण आहे माहिती होतं का?
हो, माहिती आहे.
त्यांनी विकास कामे केले का
विकास कामे काय आम्हाला तोंड सुद्धा आजपर्यंत दाखवलं नाही आमदारांनी.
आमदारांनी? गेल्या अ, अनेक दिवसापासून त्यांनी हजारो कोटी रुपये निधी खर्च केला, हे काही दिव- कालच सा- त्यांच्या सभेमध्ये सांगण्यात आलं. हे हे काही सत्य परिस्थिती आहे वाटतं का तुम्हाला?
आम्हाला नाही वाटत, कारण तेवीस हजार कोटी काहीतरी तेवीस हजार कोटी रुपये निधी घेत घेतलाय त्यांनी. त्याच्यामध्ये आमच्याकडं तर रस्त्याची एकदम भयानक अवस्था आहे, लाईट नाही.
तेवीसशे रुपये, तेवीसशे हजार.
आणि आजही तेवीसशे हजार कोटी आणि आजही आमच्याकडं तर पाण्याची एवढी भयानक परिस्थिती आहे. आजही जर ती पाण्याची ही जर पाहिली, आजही पाण्याची म्हणजे सुविधा नाहीच आमच्याकडं, लाईटची पण नाही.
लाईटची परिस्थिती कशी? अनेक सबस्टेशन मंजूर केले असं देखील सांगण्यात येत होतं.
फक्त सांगण्यात येत आहे का?
सांगण्यातच येत आहे.
हा, फक्त सांगण्यातच येत आहे, प्रत्यक्षात काहीही गोष्ट घडेल नाही आमच्याकडं.
प्रत्यक्षात प्रत्यक्षात
आणि आता एवढे दोन तीन महिने गेल्यानंतर आमच्याकडं तर जोगमोडी कोपुर्लीच्या ठिकाणी पाणी हे ना विकत घ्यावं लागतं. पन्नास पन्नास रुपये टिपाणी पाणी विकत घ्यावं लागतं पिण्यासाठी. एवढी भयानक परिस्थिती आहे तिथे.
पन्नास रुपये टिपाणी पाणी घ्यावं लागतं.
घ्यावा लागत.
तुम्हाला माहिती का शासनाने जल जीवन मिशन वरती हजारो कोटी रुपये खर्च केले, तो या ठिकाणी वापरण्यात आला का?
वापरण्यात आला पण सरपंच म्हणजे वापरण्यात आला त्यासाठी पण त्या विहिरी पण फेल गेल्यात आमच्या.
विहिरी फेल गेलाय,
हा, म्हणजे पाणी लागलं नाही बुवा त्यांना, जलजीवन नाही लागलं,
पाणी लागलंच नाही. त्या संदर्भात कोणत्याही लोकप्रतिनिधीने दखल घेतली?
कोणी दखल घेतली नाही. आणि तुम्हाला सांगतो ना, आजपर्यंत कोणत्याही आमदारांनी येऊन पाहिलेलं नाही का विचारपूस केली नाही का तुमच्या गावात काय टंचाई आहे का, तुम काय आहे काय नाही.
कालची जी सभा झाली त्या संदर्भात काय सांगा?
कालच्या सभेमध्ये आमच्या पेठ तालुक्याचं काही विषय न मांडता अजितदादा पवारनी काही विषय मांडला नाही पेठ तालुक्याचा, त्याबद्दल थोडंसं कुठंतरी खंत वाटते.
खंत वाटते. कुठल्याही प्रकारच्या सभेमध्ये उल्लेख केला नाही याबद्दल तुम्हाला खंत वाटते?
हा,
विकासाबाबत बोललं पाहिजे होतं,
विकासाबाबत बोललं पाहिजे होतं थोडंसं.
काय देणार
पेठ पेठ तालुक्यासाठी पण काहीतरी पाहिजे होते, एम I D C सारख्या काहीतरी योजना पाहिजे होत्या.
योजना पाहिजे.